सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आणि पंतप्रधान म्हणले, काळजी करू नका, मी बघतो काय करायचं. आणि सकाळी 8:30ला फक्त 3 सिक्युरिटी गार्ड, 5 महंत ज्यांना पूजेचे अधिकार आहेत असे, यांना बरोबर घेऊन योगी आदित्यनाथांनी स्वतःच्या डोक्यावर पाटावर रामलल्लाची मूर्ती घेतली आणि 1.3 किलोमीटर असं चालत अस्थायी मंदिरामध्ये ठेवली. आणि त्यावेळेला संपूर्ण भारत थाळ्या झांजा घंटा वाजवत होता. आणि मग पंतप्रधानांनी फक्त चंपतरायांना आणि योगी आदित्यनाथांना फोन करून विचारलं, एवढा मोठा जयघोष अयोध्येत झाला असता का? अख्खा भारत रामलल्लासाठी वाजवत होता, याच्यापेक्षा अजून वेगळं काय असावं? सामाम पातु सरस्वती भगवती. जय श्रीराम. खरं तर 2000 वर्षांचा इतिहास खूप मोठा आहे, पण थोडक्यात संकलित करून तो आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रभू रामचंद्रांचं वाक्य आहे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. स्वर्गाहूनही सुंदर अशी माझी जन्मभू पुण्यभू आहे. खऱ्या अर्थाने ती अमृतभूमी. शब्दशः अर्थ घेतला तर अयोध्येचा अर्थ होतो अयुद्धा, म्हणजे युद्ध करूनही जिंकता न येणारी. दुर्दैवाने तिच्यावरती अनेक आघात झाले, त्यांची फक्त नोंद आपल्या समोर मांडतोय. त्याचं कारण एकच, आपल्याला फक्त इतिहास साधारणतः कारसेवा सुरू झाली, रामशिला पूजन सुरू झालं तिथपासनचा माहिती असतो, पण इसवी सन पूर्व पहिला हल्ला राम लल्लाच्या मंदिरावरती, त्याच्या जन्मस्थानावरती हा ग्रीकांनी केल्याची नोंद आहे. आणि ज्यांच्या नावानी आपण विक्रम संवत सुरू केलं त्या विक्रमादित्यांनी नंतर तिथे पुन्हा मंदिर बांधलं ग्रीकांना हरवून. इथपासनं हा इतिहास सुरू होतो. त्यामुळे इसवी सन पूर्व 150 ला पहिला हल्ला, त्यानंतरच्या काळामध्ये आपलेच सर्व राजे राज्य करत असल्यामुळे वक्रदृष्टी कोणाचीच पडली नाही. पण 622 साली 7व्या शतकात इस्लामची स्थापना झाली आणि 638 ते 710 मध्ये, मी सर्व नावं सांगत बसत नाही, 9 खलिफांनी 15 आक्रमण अयोध्येच्या मंदिरावर केल्याची नोंद आहे.
त्यानंतर 11व्या शतकामध्ये आपल्याला माहिती आहे, गझनीचा महम्मद सोमनाथवर चालून आला आणि त्याचा सेनापती मसूद सलार, त्याची पापदृष्टी अयोध्येवर पडली. पण श्रावस्ती नगरी म्हणजे शरावती राज्य, जे कुशानी, लव आणि कुश त्यातल्या लवानी निर्माण केलेलं होतं, तिथला त्यावेळेचा राजा सुहेलदेव यांनी 14 जून 1030 ला जे युद्ध केलं त्याच्यामुळे मसूद सलारच्या सर्वच्या सर्व लोकांना ठार मारला आणि अयोध्या पुन्हा स्वतंत्र केली. या युद्धस्थानाला आजही नाव आहे बहराईच असं. 16व्या शतकामध्ये मुघल वंशीय बाबर आला, हे नाव आपल्याला सगळ्यांना माहिती असतं. पण इसवी सन 1526 ला त्यावेळचे मेवाडचे राजे संग्रामसिंह यांनी बाबराचा पहिल्यांदा प्रचंड मोठा पराभव केला. त्यानंतर दुसरी चढाई तयारी करून परत बाबर आला. याही वेळेला तो पराभूत होत होता, पण त्यांनी युद्ध नियम बदलला. युद्धामधल्या वाहनावर हल्ला करायचा नसतो, पण त्यांनी संग्राम सिंहाच्या हत्तीवरती हल्ला करून हत्ती घायाळ केला. आणि हत्ती जेव्हा कोसळला आणि राणा कुठेच दिसेना तेव्हा साहजिकच पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि मग त्यांनी आपला सेनापती मीर बाकी याला सांगितलं की सैन्य घेऊन जा आणि अयोध्येचं ते मंदिर पाड. 2 लाखाचं सैन्य आलं, त्याच्या विरोधामध्ये प्रचंड मोठी लढाई झाली. 1,51,000 रामभक्त त्याच्यामध्ये त्यांचं बलिदान झालं. आणि मग त्यांनी तोफा डागून ते मंदिर उद्ध्वस्त केलं आणि मिनार बांधायला सुरुवात केली. त्याचं कारण असं, कुराण शरीफनुसार नुसते घुमट म्हणजे मशीद नसते, त्याचे मिनार पूर्ण व्हावे लागतात. पण लिहिलंय असं स्वतः तुरुक बाबरीमध्ये बाबरानीच लिहिलंय त्याच्या डायरीत, नोंद अशी केली आहे की होतच नव्हता मिनार, मिनार उभा केला की दुसऱ्या दिवशी कोसळायचा. हा चमत्कार नक्की काय त्याला कळेना. आणि शेवटी त्यांनी मग अर्धवट 3 घुमट ठेवले आणि सोडून दिला सगळा विषय. त्या बाबरानंतर हुमायून आला, हुमायूनच्या नंतर अकबर आला. चित्रपटसृष्टी आपल्यापर्यंत नाही नाही त्या गोष्टी पोचवत असते, जो इतिहास घडलाच नाही तो. त्यामुळे हिंदू धर्मियांविषयी प्रचंड मनामध्ये सहिष्णुता असणारा अकबर असं आपल्याला वाटत राहतं. म्हणून मुद्दाम सांगायचंय, अकबरांनी रामजन्मभूमीवरती 20 हल्ले केलेले आहेत आणि त्याचे सर्वच्या सर्व कागद उपलब्ध आहेत.
पण तरीही अयोध्या त्याला जिंकता आली नाही, अयुधा. आणि म्हणून त्यांनी शेवटी समझोता केला हिंदूंशी आणि असं सांगितलं की एक छोटं आसन मी निर्माण करतो एका बाजूला, तिथे तुम्ही रामाची मूर्ती बसवा. मग 17व्या आणि 18व्या शतकापर्यंत त्याची पूजा चालू होती. जहांगीर आणि शहाजहान त्याच्या पुढे आलेले. पण त्यानंतर मात्र बुतशिकन कुफ्र शिकन असा स्वतःला पदव्या लावणारा, म्हणजेच मूर्तिभंजक आणि जो आमच्या देवाला मानत नाही त्याचं मुंडकं उडवणं हेच ज्याचं ध्येय असा औरंगजेब आलमगीर झाला. त्यांनी त्याच्या आलमगीर नामामध्ये स्वतः 633व्या पानावरती उल्लेख केलेला आहे. बाबा वैष्णवदासांनी प्रचंड मोठा विरोध केला आणि 3 वेळा मुघलांना पराभूत केला असं तो म्हणतो. पण मग 1664ला त्यांनी केलेला हल्ला हा अत्यंत कडवा होता अयोध्येवरचा, आणि तिथं त्यांनी उरलं सुरलं अयोध्या उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. त्यानंतर ऑगस्ट 1669 मध्ये त्यांनी काशी विश्वेश्वरावर हल्ला केला. आपण सध्या वाचतोय ज्ञानव्यापी मशीद. औरंगजेबानंतर मात्र अयोध्येवरती नवाबांची सत्ता आली. थोडक्यात सांगायचं तर नवाबांच्या सत्तेपर्यंत सेनापती मीर बाकी 2 वेळा, बाबर 4 वेळा, हुमायून 10 वेळा, अकबर 20 वेळा, औरंगजेब 29 वेळा, नवाब सादन अलीनी 5 वेळा, नवाब नसरुद्दीनांनी 3 वेळा आणि सगळ्यात आधी इसवी सन पूर्व ग्रीकांची एक, म्हणजे 79 लढाया अयोध्येच्या मंदिरासाठी झाल्या आहेत आणि त्याच्यात कमीत कमी 4.5 ते 5 लाख रामभक्त हिंदू यांचं बलिदान झालंय. 1857 नंतर आपल्याला माहिती आहे ईस्ट India कंपनी भारतात आली, त्याचं नवीन न्यायालय उघडलं आणि मग 25 मे 1885 ला महंत रघुवरदास यांनी पहिल्यांदा फैजाबाद असं जे नामकरण झालं होतं त्या जिल्हा न्यायालयामध्ये अपील केलं की मंदिर मला द्या. 18 मार्च 1886 ला त्याचा निकाल लागल्याची नोंद आहे. तत्कालीन ब्रिटिश जज चॅमियर यांनी असं सांगितलं की आता 356 वर्ष होऊन गेली या सगळ्या लढ्याला, त्यामुळे आता ते कोणालाच आम्ही देणार नाही, कोणाच्याच बाजूनं निकाल नाही आणि महंत रघुवरदास यांची मालकी असावी असा कुठलाही पुरावा आम्हाला सापडत नाही. त्यानंतर 1934 साली अयोध्येमध्ये गोहत्येवरून एक प्रचंड मोठी दंगल झाली आणि या दंगलीच्या काळात आपल्या लोकांनी तो वादग्रस्त ढाचा ताब्यात घेतला आणि तिथे रामलल्लाची परत स्थापना केली. या सगळ्या काळात अनेक साधू आणि महंत यांना ताब्यात घेतलं गेलं, खटले चालवले गेले, पण 1935 साली ते सर्वजण निर्दोष सुटले. पण या सगळ्या काळामध्ये त्या वादग्रस्त जागेमध्ये हिंदूंचं रक्त सांडलंय असं सांगून तिथं नमाज पडणं या लोकांनी बंद केलं. आणि 1946 साली वक्फ बोर्डाने असं जाहीर केलं की ही जागा सुन्नींची नसून शियांची आहे. 22 आणि 23 डिसेंबर 1949चा एक उल्लेख मुद्दाम केला पाहिजे, जो आपल्या कोर्टाच्या प्रत्यक्ष कागदपत्रांमध्ये नोंद आहे. तत्कालीन न्यायमूर्ती कृष्णकुमार नायर यांच्या समोर एक साक्ष झाली होती. त्या वादग्रस्त जागेचा जो रखवालदार होता त्याचं नाव होतं अब्दुल बरकत. त्या बरकतनी दिलेली साक्ष आहे, त्याच्यात तो असं म्हणतो की काल रात्री अचानक एक अत्यंत तेजस्वी गोंडस बाळ रांगत जाताना मला आतमध्ये दिसलं आणि मला आश्चर्य वाटलं की कुलूप आहे संपूर्ण, अशा वेळेला ते रांगत आत जाणारं बाळ कसं काय, म्हणून मी धावत बघायला गेलो तर कुलूप तुटलेलं होतं आणि इतकं तेजस्वी बालक आजपर्यंत मी कधीही पाहिलेलं नाही. आणि त्यामुळे झुंडीच्या झुंडी तिथे यायला लागल्या. 29 डिसेंबर 1949 ला कलम 145 नुसार पूजा अर्चेला परवानगी दिली गेली. मुद्दाम साल पुन्हा सांगतोय, 29 डिसेंबर 1949 म्हणजे स्वातंत्र्यानंतर कायद्याने पूजेला परवानगी घ्यावी लागली होती आपल्याला. 4 पुजारी आणि एक भंडारी यांनाच फक्त आत जाण्याचा त्यावेळेला परवाना मिळालेला होता. 5 डिसेंबर 1950 ला महंत रामचंद्र परमहंस यांनी कलम 80 नुसार ही हिंदूंची वास्तू आहे, न्यायालयानं ते मानलंय, तेव्हा सदर जागा हिंदूंच्या स्वाधीन करा असं अपील केलं. 3 मार्च 1951 ला फैजाबादच्या दिवाणी न्यायालयानं निर्णय दिला की 1936 पासून मुसलमानांनी मशिदीचा म्हणजेच या जागेचा वापर केलेला नाही, पण याचा अर्थ हिंदूंच्या बाजूने स्पष्ट निर्णय देता येईलच असं नाही. प्रकरण उच्च न्यायालयात गेलं. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि मौलाना अबुल कलाम आझाद यांची भेट झाली आणि त्यांनी त्यावेळेचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांना केंद्राचं पत्र दिलं आणि त्याच्यात असं लिहिलं होतं, प्रस्थापित असलेली रामलल्लाची मूर्ती तिथनं काढून टाका आणि ते आसन उद्ध्वस्त करा. जिल्हाधिकारी नायर म्हणून होते त्यावेळेला, त्यांना गोविंद वल्लभ पंतांनी तसा आदेश दिला, पण नायरांनी तिन्ही वेळा मिळालेला आदेश टाळला. रामलल्लाची मूर्ती हलवली नाही, ते आसनही उद्ध्वस्त केलं नाही.
ज्यावेळेला गोविंद वल्लभ पंतांनी विचारलं कारणे दाखवा असं म्हणतात तसं की जिल्हाधिकारी असून तुम्ही आदेश कसा मुख्यमंत्र्यांचा मानत नाही, तेव्हा ते म्हणले तुम्हाला कल्पना नाही तुम्ही कुठला आदेश मला दिलाय, हे पत्र. ते म्हणले काय त्याच्यात खुलासा आहे? ते म्हणले खुलासा नाही, माझ्या पदाचा राजीनामा, पण मी रामलल्ला हटवणार नाही. प्रकरण पुन्हा न्यायालयात गेलं, त्यावेळेला गुरुदत्त सिंह न्यायमूर्ती होते, त्यांनीही राजीनामा दिला. त्यानंतर 1983 साली मुझफ्फरपूरमध्ये एक हिंदू संमेलन झालं, ज्याच्यामध्ये तत्कालीन काँग्रेसचे दोन प्रमुख गुलझारीलाल नंदा आणि दाऊदयाल खन्ना हे उपस्थित होते. आणि मग विश्व हिंदू परिषदेच्या व्यासपीठावर दाऊदयाल खन्ना यांनी असं सांगितलं की रामलल्लाच्या मुक्तीसाठी आणि मंदिर निर्मितीसाठी प्रयत्न सुरू केले पाहिजेत, आणि त्यातून आंदोलनाला सुरुवात झाली. मग शिलान्यास असेल, कारसेवा असेल, गंगापूजन असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या समितीमध्ये निर्णय घेतला की अधिकृतरित्या या आंदोलनामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सर्व स्वयंसेवक भाग घेतील. आदरणीय मोरोपंजी पिंगळे यांचं नाव यासाठी अगदी महत्वाचं म्हणून घेतलं पाहिजे, कारण हे संपूर्ण आंदोलन त्यावेळेचे जे कोणी स्वयंसेवक असतील त्यांना आठवत असेल, शाखा शाखांवर अधिकारी प्रशिक्षण वर्गात याविषयी पूर्णपणे बोललं जायचं. मग 30 ऑक्टोबरला 1990 मुलायम सिंगांचं सरकार असताना या कारसेवेवरती प्रचंड मोठा गोळीबार झाला. आपल्याला फक्त कोठारी बंधूंची नावं माहिती असतात, पण हजारो रामभक्त आम्हाला माहिती आहे त्या पुलावरती खच पडला होता आणि मुलायम सिंगांनी अशी ऑर्डर दिली होती की वाळूची पोती बांधून ही प्रत शर्यत फेकून द्या. त्यामुळे कित्येकांची नोंद नाही. त्यानंतर 6 डिसेंबर 1992ला गीता जयंतीला अनेक जण आपण त्याचे साक्षीदार आहोत, तो वादग्रस्त ढाचा उद्ध्वस्त झाला. फक्त एक गोष्ट सांगितली पाहिजे, इथं जे कारसेवक असतील त्यांना कदाचित आठवत असेल, साधारण या मैदानाची जी काय आत्ता लांबी आहे मायापासनं त्या समोरच्या बाजूला एवढ्या लांब अंतरावर एक ढिगारा होता आणि तिथे एक मध्यमवयीन गृहस्थ धोतर घातलेले, मुंडासं बांधलेले आणि त्यांच्याबरोबर एक बाई असे दोघं जण बसले होते. विनयजी कटियार त्यांना भेटायला गेले धावत आणि पाया पडले. इतर कारसेवकांनी विचारलं हे कोण, तर ते म्हणले सांगितलं तर आश्चर्य वाटेल तुम्हाला, बहिणीचं लग्न बाजूला ठेवून ज्या दोन मुलांनी पहिली कारसेवा करताना बलिदान केलं त्या कोठारी बंधूंचे आई वडील आहेत आणि ते हा ढाचा बघायला आलेत, तो कसा पडतोय.
त्यानंतरच्या काळामध्ये कोर्टामध्ये आपल्याला लढाई द्यावी लागली. पुरातत्व खात्याने या काळामध्ये प्रचंड शोध घेतला. प्राचीन ग्रंथातील अनेक उल्लेख. मुद्दाम पुणेकर म्हणून अभिमानाने एक गोष्ट सांगितली पाहिजे. भारतरत्न डॉक्टर पावा काण्यांच्या धर्मशास्त्रामधला एक पुरावा भांडारकर प्राच्यविद्येच्या वतीने दिला गेला की रामलल्लाची जागा नक्की जन्मभूमी कुठली, आणि तोही ग्राह्य धरला होता. म्हणजे पुण्याचाही भाग ही जन्मभूमी मिळवत असताना खूप मोठा आहे. अनेक शिलालेख, अवशेष, युरोपियन, फारसी आणि मुघलकालीन नोंदी या सर्वांची नोंदणी सर्वोच्च न्यायालयात केली गेली. या मधल्या काळात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, ज्यांच्या वडिलांपासून या लढ्यामध्ये ते स्वतः होते, त्या योगी आदित्यनाथ यांनी 13 नोव्हेंबर 2018ला एक निर्णय घेऊन फैजाबाद हे नाव बदलून पुन्हा अयोध्या हे नाव तिथं दिलं. 9 नोव्हेंबर 2019ला सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं. आदरणीय अशोकजी सिंगल असतील, कल्याण सिंह असतील, मोरोपंजी पिंगळे असतील, कोठारी बंधू असतील, महंत रामचंद्र परमहंस असतील, अनेक नावं घेता येतील की या सगळ्यांच्यामुळे ते यश आपल्या पदरात पडलं होतं. रामलल्ला, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड अशा तिघांमध्ये मिळून 40 दिवसाच्या मॅरेथॉन हिअरिंग नंतर हा निर्णय आपल्या बाजूने आला. रंजन गोगोई, बोबडे, चंद्रचूड, अशोक भूषण आणि अब्दुल नासिर असे 5 जजचं बेंच होतं. 13,426 पानांचं एकूण डॉकेट आहे. 54 व्हॉल्युम्स आहेत, 533 साक्षी पुरावे त्याच्यामध्ये झालेले आहेत. आणि 30 सप्टेंबर 2010ला अलाहाबाद उच्च न्यायालयाने जो निर्णय आधी दिला होता, 1/3 जागा प्रत्येकी, तो निर्णय बदलून पूर्णपणे ही जागा राम मंदिरासाठी देण्याचा निर्णय घेतला गेला. यामध्ये ASIने जे पुरावे दिलेले आहेत त्यातले फक्त काही सांगतो, म्हणजे हिंदू समाज एकत्र कसा लढत होता ते लक्षात येईल. जन्म साखीज नावाचा गुरु नानकांचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये 1510-11ची नोंद आहे की आपल्या मुलाला ते पत्र पाठवतात की मुघलांच्या फौजा अयोध्येच्या दिशेने येताना निघतायत, ताबडतोब सैन्य घेऊन निघ, आपल्याला अयोध्या वाचवायची आहे. शिखांनी दिलेला लढा आजही तिथला मोठा मानला जातो. 1857ला निहंग शीख पूजा तिथं झाल्याची नोंद आहे.
18 पिटिशन याच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या लोकांनी केली होती, ती सुप्रीम कोर्टाने सगळी रद्द केली होती. आणि सुन्नी वक्फ बोर्डाचे जफर फारुकी यांनी शेवटी हे सगळं सत्य पूर्णपणे स्वीकारलं आणि जामा मस्जिदीचे शाही इमाम त्यांनाही हा निर्णय मान्य करावा लागला. नॅशनल हेरॉल्डनी या काळात 2 अग्रलेख पूर्ण टीका करणारे लिहिले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावर टीका झाली. आठवत असेल, दोन्हीही अग्रलेख एवढ्या मोठ्या नॅशनल हेरॉल्डला मागे घ्यावे लागले होते. 3 इतिहास तज्ज्ञ, 8 पुरातत्व शास्त्रज्ञ, 1 खाजगी कमिशनर आणि 3 विशेष धार्मिक तज्ज्ञ आणि ते तिघही मुस्लिम होते. या सगळ्यांनी मिळून हा एकत्रित निर्णय दिला. 9 साक्षीदार, 5 पुरातत्व शास्त्रज्ञ, 1 इतिहास तज्ज्ञ आणि शेकडो धर्मसभा प्रमुख, आखाडा प्रमुख आणि महंत ही संपूर्ण न्यायालयीन लढाई होती, ती लढत होते. यात जे पुरावे सुदैवाने मिळाले ते इतके घट्ट आहेत. आपण ज्यानंतर जेव्हा अयोध्येला जाल तेव्हा त्याचं एक मोठं प्रदर्शन उभं केलं जाणार आहे. ते आपण बघाल तेव्हा लक्षात येईल की कार्बन टेस्टिंग 14 ज्याला म्हणतात ते केल्यानंतर लक्षात असं आलंय की इसवी सन पूर्व 57चा पहिला दगड मिळालाय विक्रमादित्यानी बांधलेल्या मंदिराचा, आणि तिथपासून 7व्या 8व्या शतकातल्या वेरूळच्या काळातल्या शिल्पापर्यंतचे, म्हणजे 70 फूट खाली त्याच्या पाईल्स खचत असताना, फ्लाय ॲश भरत असताना जे पुरावे मिळालेत त्यामध्ये हे सर्व दिसून येत आहे. त्यामुळे हे पूर्णपणे हिंदूंनी बांधलेलं मंदिर होतं हे निश्चितच, आणि रामलल्लाची ती जन्मभूमी होती हेही सिद्ध झालं. आणि त्यानंतर रामलल्ला अस्थायी मंदिरात गेल्यानंतर त्या निर्मितीला सुरुवात झाली. आज आपल्यामध्ये डॉक्टर गोवम देगलूरकर आहेत. फार कमी लोकांना हे माहिती असेल की गेल्या वर्षी जानेवारीमध्ये शासनाने अधिकृत त्यांना आमंत्रण दिलं आणि गर्भगृहात कुठली मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून कायमस्वरूपी बसवावी याचा निर्णय आपण घ्यावात असा अधिकार त्यांना दिला. आणि तो सर्व भाग पूर्ण करून ते आज आपल्यामध्ये इथे उपस्थित आहेत. ते मूर्तीविषयी सांगतील, त्याविषयी मी बाकी सांगणार नाही. मी फक्त दोन गोष्टी सांगणार आहे शेवटी. समर्थ रामदासांनी म्हणलं होतं तसं अखंड सावधानता बाळगणं हे महत्वाचं आहे. अयोध्येला राम मंदिर होणं हा हिंदूंनी आपला विजय मानू नये. माझं वैयक्तिक मत उलट आहे, हा हिंदू राष्ट्राचा श्री गणेश आहे.
आणि त्यामुळे शेवटी फक्त एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो जी आपल्याला कोणालाच माहिती नसेल. 2019ला जेव्हा हा निर्णय झाला त्यानंतर लागलीच राम मंदिराचं बांधकाम सुरू करायचा असा निर्णय राम मंदिर न्यासाने घेतला. पण त्यासाठी तिथं असलेली रामलल्लाची मूर्ती अस्थायी मंदिरामध्ये नेणं आवश्यक होतं आणि त्यासाठी एक मुहूर्त शोधला गेला. आपल्यापैकी कोणालाही माहीत नसेल अशी गोष्ट मुद्दाम सांगतोय. मुहूर्त शोधला आणि दुर्दैवाने संपूर्ण जगाला कोरोनाने गाठलं, जग बंद पडलं. साहजिकच भारतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी भारतालाही बंद होणं भाग होतं. आपल्याला आठवत असेल, एक दिवसाचा पहिला प्रातिनिधिक बंद 23 मार्च 2020 ला पंतप्रधानांनी आवाहन केलं आणि सांगितलं आपल्याला की बंद ठेवा. आणि लगेचच संध्याकाळी सांगितलं की उद्यापासून कायमचा बंद होतोय भारत, किमान पुढचे 3 महिने तरी. आणि आठवत असेल तर 25 मार्च 2020 हा हिंदूंचा सगळ्यात मोठा सण होता, गुढीपाडवा. आणि पंतप्रधानांनी असं आवाहन केलं की या कोरोनाच्या विरोधात संपूर्ण भारत एक होतोय हे दिसावं म्हणून उद्या सकाळी 8:30 ते 9:30 एक तास घरातल्या देवघरात एक उत्तम दिवा लावा आणि आपली खिडकी असेल, गॅलरी असेल, गच्ची असेल, आपल्या घरासमोरचं अंगण असेल, जिथे कुठे असेल तिथे येऊन शक्य असेल त्यांनी घंटा, झांजा, थाळ्या जे शक्य असेल ते वाजवा. ज्यांचा अगदी देवधर्मावरती विश्वास नाही अशा सुद्धा लोकांनी थाळ्या वाजवलेल्या आपण पाहिल्या. पण आपल्यापैकी कोणालाही माहीत नसलेली गोष्ट आत्ता सांगतो. अस्थायी मंदिरात रामलल्ला नेण्याचा मुहूर्त तो होता दुर्दैवाने त्यावेळेला, कारण कोरोना काळ होता. आणि मग करायचं काय? योगी आदित्यनाथांनी पंतप्रधानांना विचारलं की रामलल्ला असा सुका सुका कसा जाणार? प्रचंड मोठी अयोध्यावासियांसह त्याची मिरवणूक गेली पाहिजे अस्थायी मंदिरापर्यंत, पण आता गर्दी करायला परवानगी नाही, तर तुम्ही सगळाच भारत बंद केला, आम्ही करायचं काय? आणि पंतप्रधान म्हणले काळजी करू नका, मी बघतो काय करायचं. आणि सकाळी 8:30ला फक्त 3 सिक्युरिटी गार्ड, 5 महंत ज्यांना पूजेचे अधिकार येत असे, यांना बरोबर घेऊन योगी आदित्यनाथांनी स्वतःच्या डोक्यावर पाटावर रामलल्लाची मूर्ती घेतली आणि 1.3 किलोमीटर असं चालत अस्थायी मंदिरामध्ये ठेवली. आणि त्यावेळेला संपूर्ण भारत थाळ्या, झांजा, घंटा वाजवत होता.
आणि मग पंतप्रधानांनी फक्त चंपतरायांना आणि योगी आदित्यनाथांना फोन करून विचारलं, एवढा मोठा जयघोष अयोध्येत झाला असता का? अख्खा भारत रामलल्लासाठी वाजवत होता, याच्यापेक्षा अजून वेगळं काय असावं? आणि त्यानंतर सुरू झालेलं मंदिर निर्माण या 22 जानेवारीला ते स्वप्न पूर्ण होतंय. रामलल्ला आपल्या मूळ जन्मस्थानाच्या मंदिरामध्ये पुन्हा विराजित होत आहेत. मी शेवटाला एवढीच विनंती करीन की आज आपण सगळेजण या भव्य रामरक्षा पठणासाठी आलेलो आहोतच, पण 22 तारखेला सर्व हिंदूंनी घरावरती भगवा झेंडा दिवाळीत लावतो तसा आकाश कंदील आणि दिवे लावून अशी दिवाळी साजरी करा की जगाचे डोळे त्या प्रकाशाने दिपले पाहिजेत आणि सर्वांना कळलं पाहिजे की आमचा आदर्श इक्ष्वाकुकुल सूर्यवंशीय प्रभू रामचंद्र याचं मंदिर स्थापन करून हिंदू आता एका नव्या मार्गावरती पदक्रमण करत आहे. एवढंच आवाहन आपल्याला सगळ्यांना करतो आणि वाणीला विराम देतो. पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊया, जय श्रीराम.